मतदारसंघातील 25 लाख मतदार माझे नातेवाईक, विकास कामे आणि संपर्कामुळे विक्रमी मताधिक्य मिळेल, खासदार श्रीरंग बारणे यांचा दावा. मावळ लोकसभा मतदारसंघातील 25 लाख मतदार माझे नातेवाईक आहेत, असे उद्गार शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी पत्रकार परिषदेत काढले. देशाची सुरक्षितता आणि गतिमान विकास यासाठी नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान व्हावेत अशी देशातील बहुतांश नागरिकांची भावना आहे. गेल्या 10 वर्षात केलेले काम आणि सातत्याने ठेवलेला संपर्क यामुळे आपण विक्रमी मताधिक्याने निवडून येऊ असा विश्वास बारणे यांनी यावेळी व्यक्त केला. गेल्या 10 वर्षात मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा आढावा खासदार बारणे यांनी यावेळी सादर केला. पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना त्यांनी समर्पक उत्तरं दिली. महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून नात्यागोत्याचे राजकारण केले जात असल्याबद्दल पत्रकारांनी छेडले असता बारणे म्हणाले की, या मतदारसंघातील सर्व 25 लाख मतदार हे माझे नातेवाईक आणि हितचिंतक आहेत. विरोधी उमेदवाराबद्दल पत्रकारांनी छेडल्यावर बारणे म्हणाले की, मला तर विरोधी उमेदवाराचे नाव देखील माहीत नाही. उमेदवारी अर्ज भरल्यानंतरच मला विरोधी उमेदवाराचे नाव समजेल. आपण 22 एप्रिलला उमेदवारी अर्ज भरणार असून त्यावेळी महायुतीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती बारणे यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार तसेच विविध मंत्र्यांच्या मावळ मतदारसंघात सभा होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
या मतदारसंघातील 25 लाख मतदार हे माझे नातेवाईक आहेत. फॉर्म भरल्यानंतर बघा, फॉर्म भरला, माझा बोलण्याचा गैरअर्थ काढू नका. फॉर्म भरल्यानंतर कोण समोर उमेदवार आहे तो समजेल, म्हणून मला आता माहिती नाही कोण समोर आहे. 22 तारखेला अर्ज भरतोय. पुणे शहरातली तिन्ही लोकसभा सदस्य महायुतीचे हे 18 तारखेला अर्ज भरणार आहेत आणि मी 22 तारखेला भरणार आहे. या अर्ज भरण्याच्या संदर्भामध्ये महायुतीचे सगळे प्रमुख नेते ते अर्ज भरायला येतील. आता 22 तारीख लांब असल्यामुळं अजून वेळ फिक्स झाली नाही, पण मला माझे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि या संदर्भामध्ये अर्ज भरण्यासाठी येतील.
मावळ लोकसभा मतदारसंघातील प्रचाराबाबत माहिती देण्यासाठी महायुतीच्या वतीने कासारवाडी येथील कलासागर हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. माजी खासदार अमर साबळे, आमदार उमा खापरे, अण्णा बनसोडे, अश्विनी जगताप, भाजपचे शहर अध्यक्ष शंकर जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, आरपीआयच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे, मावळ मतदारसंघ समन्वयक सदाशिव खाडे, रासपचे कार्याध्यक्ष परमेश्वर बुर्ले, उपाध्यक्ष अजित चौगुले, अमित खोरके, सुजाता पालांडे, नामदेव ढाके, अनुप मोरे, राजू दुर्गे, निलेश तरस, मोरेश्वर शेडगे, माऊली थोरात, नारायण बहिरवाडे आदी प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.